शिवसेनेचे कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर आणि पीक विमा कंपनीच्या जिल्हा प्रतिनिधीमधील एक व्हिडिओ क्लिप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली आहे या क्लिपमध्ये आमदार बांगर यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी पीक विमा कंपनीला थेट इशारा केला आहे पीक विमा कंपनीच्या चुकीच्या धोरणावर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली नेमकं काय म्हणाले बांगर यांनी कंपनीच्या प्रतिनिधींना वस्तुस्थितीनुसार सर्वेक्षण करण्याची विनंती केली तसेच कंपनीचे हित न पाहता शेतकऱ्याचे हित पाहण्याचे आवाहन केले जर यात काही कमी जास्त झाले तर हिंगोलीतील कंपनीच्या कार्यालयाची तोडफोड करू आणि कर्मचाऱ्यांना हिंडू देणार नाही असा इशाराही त्यांनी दिला आहे शेतकऱ्यांचं हित पाहिलं नाही तर हातपाय सलामत राहणार नाही असेही बांगर यांनी म्हटले आहे जिल्हा प्रतिनिधी बोलता हो बोलते हा बोलतो आमदार बांगर बोलतो फोन याच्यासाठी लावलाय की आता हे जे तुम्हाला सांगतो की आ, पीक विम्याचा जो विषय आहे तर आता तुम्ही हे पीक कापणी प्रोग्राम जे आपला तुम्ही जे पंधरा ऑगस्टच्या आधीचे जे, जे तुम्ही गावं दिलेत आता हे गावं जर त्या ठिकाणी डोंगर, डोंगर भागावरचे दिले असतील चांगल्या भागाचे आले त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तर सगळा शेतकऱ्याचा सगळा धिाणाच होऊन जाईल ना तर आपल्याला बापू पीक विम्याची म्हणजे आता शब्द म्हणजे घेऊ नका शेतकऱ्याला पहा शेतकरी संकटात पण तुम्हाला जिल्हा प्रतिनिधी म्हणून आमची रिक्वेस्ट आहे विनंती आहे की जे वस्तुतिथी आहे त्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की तुमचा सर्वे झाला पाहिजे तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की म्हणजे कंपनीचं हित पाहू नका शेतकऱ्याचं हित बघा बरोबर जास्त जी झालं परिस्थिती तुम्हाला सांगतो संतोष बांगर एवढा वाईट माणूस नाही का बरं काय मी कंपनीच्या तुमच्या हिंगोलीत एकही माणूस तुमच्या या ठिकाणी राहू देणार नाही कंपनीचे ते दुःख तुमचे तर त्या ऑफिस तर चुरा करू पण तुम्हालाही कंपनीच्या सगळ्या माणसाला तुम्हाला सांगतो की मी हिंडू देणार नाही हा आता तुम्हाला आता तुम्हाला हातापाये जर सलामत ठेवायचे असतील तर शेतकऱ्याचं हित पहा नसता तुम्हाला सांगतो माझ्या एवढं वाईट नाही वस्तुतिथी असली पाहिजेत आम्ही म्हणणार नाही तुम्हाला की तुम्ही फलानं करा बिस्ताना करा अमुक करा पण जी वस्तुतिथी आहे त्या वस्तुतिथीप्रमाणे आपण चललो पाहिजेत एवढी